प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे अम्मोल देवाजी वाळके सर. आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, नुकतंच जे जिल्हाधिकारी तर्फे जी कमिटी नियुक्त करण्यात आलेली आहे त्यात आपण सक्षमीकरण कमिटीचे सदस्य आहात, दिव्यांग सक्षमीकरण कमिटीचे सदस्य बनलेले आहेत, नियुक्ती झालेली आहे. तर मला सांगा, पुढची काय आपली वाटचाल राहणार आणि दिव्यांग बांधवांसाठी आपण काय असे कामं करणार म्हणजे त्यांना ते प्रेरणादायी राहणार, त्याबद्दल सांगा.
वास्तविक पाहता दिव्यांगांच्या बऱ्याचशा योजना ज्या आहेत त्या शास शासनातर्फे मंजूर राहतात, परंतु या ज्या योजना आहेत या शेवटच्या दिव्यांगांपर्यंत पोहोचत नाही, कारण ती मार्केटिंग म्हणा किंवा मार्केटिंग जी आहे ती पूर्णपणे हो होत नसल्यामुळे दिव्यांगांना याचा अभाव असतो.
पोहोचत नाही.
आजच मला असे बरेचसे कॉल आले आणि येत राहतात ज्यामध्ये दिव्यांगांचे साधे साधे छोटे छोटे प्रश्न राहतात. U D I D card, त्यांचे राशन कार्ड, त्यांचे वैद्यकीय सर्टिफिकेट, या सगळ्या गोष्टी असतात. परंतु बरेचसे असे दिव्यांग आहेत ज्यांना ते कुठे जायचं, कसे जायचं याच्याबद्दल काहीही माहिती नसते. त्यामुळे दिव्यांग क्षेत्रात कार्य करण्याचे मी अग्रेसिव्ह कार्य करत आहे. या गोष्टीची दखल घेऊन माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे महसूल मंत्री आणि माननीय श्री इटनकरजी यांनी माझी नियुक्ती जी आहे ते जिल्हा सक्षमीकरण या विभागात केली असून या विभागामध्ये जे आहे ते वैद्यकीय आजाराशी रिलेटेड काही जर कोणाचा प्रॉब्लेम असेल, कोणाला नोकरी हवी असेल, कोणाला लोन हवे असतील, कोणाला व्यवसाय कसा करायचा आहे, कोणाला डॉक्युमेंटेशन कसे करायचे आहे, या सगळ्या ज्या समस्या असतात ज्या खूप रेग्युलर समस्या आहे परंतु त्या कित्येक वर्षापासून खंडित आहे, पेंडिंग पडलेल्या आहे, या सगळ्या समक्ष समस्यावरती समा समाधान करण्याचे कामं मी या सदस्य म्हणून करणार आहे.
अमोल भाऊ, आपले एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे, पद असो का नसो, यापूर्वी पण अनेक प्रश्न जे प्रलंबित होते दिव्यांगचे, दिव्यांग बांधवांचे तुम्ही नेहमी उचललेले आहेत आणि त्यांना तुम्ही न्याय पण दिलेला आहे, तोडगा काढलेला आहे. आता आपण पदसिद्ध सदस्य झालेला आहे सक्षमीकरण कमिटीमध्ये. तर मला सांगा, कशा प्रकारचे जे उपक्रम जे आहे आणि त्यांना फायनान्सचा प्रश्न असो किंवा त्यांना असं साधन आणि यंत्रसामुग्रीचा प्रश्न असो, ते कशा प्रकारचे तुम्ही समन्वय करून सोडवणार, त्याबद्दल सांगा.
आता कसं आहे, एका दिव्यांग व्यक्तीला त्याच्या व्यवसायाकरता लोनची आवश्यकता असते, त्याला व्यवसाय कसा करायचा आहे याचं मार्गदर्शन हवं असते. इन्शुरन्स सेक्टरमध्ये दिव्यांगांना भरपूर बेनिफिट्स आहेत, ते त्याला त्याला त्याची जाणीव नसते. अशा बऱ्याचशा योजना ज्या आहे त्या शासनाच्या मी अगोदर सांगून चुकलेलो आहोत, परंतु त्याची मार्केटिंग नाही होऊन राहिली. तर या अनुषंगाने आम्ही मी स्वतः आणि माझ्या टीमतर्फे आम्ही दिव्यांग जनसंवाद कार्यक्रम हा या कार्यालयातून प्रत्येक रविवारी करत असतो.
बरोबर.
या कार्यक्रमाला आमच्या एवढा प्रतिसाद मिळालेला आहे की नागपूरच नाही तर नागपूर जिल्हा आणि त्यातल्या त्यात पूर्ण विदर्भ एवढ्या लांबून लांबून प्रत्येक रविवारी दिव्यांग इथे येत असतात. आणि तेव ज्या काही दिव्यांगांच्या समस्या येतात त्या समस्या आम्ही एका फॉर्ममध्ये त्यांची नोंदणी करतो आणि त्या ज्या समस्या येतात मग आठवडाभर त्या नोंदणीवरती त्या समस्यांवरती आम्ही कार्य करतो. आणि हे सगळे कार्य जे आहे माननीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं कार्यालय जे आहे पश्चिम नागपूरमध्ये नक्षत्र सभागृह इथे आहे, या कार्यालयातून आम्ही याची त्या समस्यांचे निराकरण करतो, निवारण करतो. तर आता आम्हाला ॲडिशनली कलेक्टर साहेबाकडे ही जबाबदारी मिळालेली आहे, त्यामुळे या कामाला जे आता प्रतिसाद मिळणार आहे तर समस्या आम्ही अशा प्रकारे घेत असतो. त्यातल्या त्यात प्रत्येक सोमवारी सुद्धा दिव्यांगजन संवाद कार्यक्रम हा मुख्यमंत्री कार्यालयातून घेण्याची मला परवानगी खास करून मिळालेली आहे. तर सोमवारी आणि शुक्रवारी मी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये असतो, रविवारी इकडे माझा जनसंपर्क असतो, कार्यालयामध्ये कार्यक्रम असतो. आणि त्यातल्या त्यात मंगळवार ते शनिवार मंगळवार ते शनिवार पूर्ण महाराष्ट्रातल्या दिव्यांगांची समस्या घेऊन त्याचे निराकरण करण्याचे कार्यसुद्धा माननीय मुख्यमंत्री यांनी मला सोपवलेले आहे. तर या समस्या ज्या आहे त्या आम्ही झूम जे मीडिया माध्यम आहे या झूम माध्यमाच्या झूमच्या माध्यमातून आम्ही या समस्या घेत असतो. दररोज बारा वाजता हा माध्यम झूम माध्यम सुरू होतो आणि एक वाजता संपतो. जर आमच्याकडे तिथे पन्नास लोक जुळले असतील किंवा शंभर लोक जुळले असतील पूर्ण महाराष्ट्रातले, त्यातले आम्ही पंधरा समस्या घेतो आणि त्या त्या तिथल्या जे कलेक्टर साहेब आहे किंवा तिथले जे आमदार आहे किंवा तिथले जे मुख्यमंत्री कार्यालय असतील तिथे आम्ही ते रेफर करतो. इथनं जे कार्य होते ते इथनं करतो आणि तिथले जे रेफरन्स असेल ते तिथनं करतो.
दिव्यांग बांधवांसाठी जे कार्य योजना आहे ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलेली पाहिजेत, त्यासाठी आपल्या नेतृत्वात आपण पुढे काही कार्यकारिणी उभारणार का? म्हणजे ते त्याची व्याप्ती आणखीन वाढणार, तर असं काही आहे का पुढच्या आपला उपक्रम?
आता त्याच्या हे जे आम्ही प्रत्येक रो रोज ज्या कार्यक्रम करून राहिलो. त्याच्या मागचे उद्देश हे आहे की समस्या लोकांच्या ज्या आहे त्या तर त्या तर सोडवल्या गेल्याच पाहिजे, परंतु दिव्यांगांमध्ये जे संघटन बांधण्याकरता जे दिव्यांग सक्षम आहे, जे लीडर, जे नेतृत्व करू शकतात, अशाही नेतृत्वाची शोध या कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे. नाशिक असो किंवा मराठवाडा, मुंबई असो किंवा पुणे, कोकण असो किंवा मग जळगाव, प्रत्येक ठिकाणून आम्हाला दिव्यांग जोडतात आणि यांच्या माध्यमातून आम्ही हे संघटन बांधणी करून त्यांच्या समस्या सोडून राहिलो, आम्हाला प्रतिसाद मस्त छान मिळत आहे.
दिव्या दिव्यांगांना एक व्यावसायिक चालना मिळाली पाहिजे.
म्हणजे
तर असे अनेक जे एन जी ओ जे एन जी ओ आहे त्यांच्यामार्फत आपण काही एक कार्यपद्धती, कार्ययोजना राबवणार का पुढे?
हो, आता आम्ही ज्या प्रकारे दिव्यांगजन संवाद कार्यक्रमाला भ प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे, तर आता याच्या पुढची संकल्पना अशी आहे की या दिव्यांगजन संवाद कार्यक्रमाला आम्ही प्रत्येक रविवारी उपक्रम राबविणार आहोत. म्हणजे कधी रोजगार मेळावा राबवू, तर कधी वेगळे वेगळे कॅम्प राबवू, ज्यामुळे दिव्यांगांना रोजगार किंवा त्यांच्या ज्या समस्या आहे, मेडिकलशी रिलेटेड ज्या समस्या असेल, या समस्या त्यांच्या इथे वेळेवरती आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. त्यातल्या त्यात ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही जे कार्यक्रम करून राहिलो, या माध्यमातून सुद्धा त्यांच्या भागामध्ये तशा योजना राबवून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ही योजना राबवून राहिलो. मला पूर्ण विश्वास आहे की या येणाऱ्या तीन वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडीच्या अध्यक्षतेखाली माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एकवीस लाख दिव्यांग जोडण्याचा आमचा हा मानस आहे आणि तो आम्ही नक्कीच करू. कारण आम्ही ज्या आमच्याकडून ज्या लोकांना अपेक्षा आहे, दिव्यांगांना अपेक्षा आहे, त्या आम्ही त्यावर परिपूर्ण उतरण्याचा प्रयत्न करतो.
बरेचसे दिव्यांगजन शारीरिक विकलांग विकलांगता असतात, त्यांना त्यांना ते इम्प्लांट्सची पण आवश्यकता असते. ते पुरवण्यासाठी ते आपले गडकरी साहेब आहे, फडणवीस साहेब आहे, त्यांच्याकडे पाठपुरावा आपण करणार का? काय अशा प्रकारची आपण योजना राबवणार का?
आता विषय तोच आहे की आम्ही हे जे कार्यक्रम रोज सुरू केलेले आहे यामध्ये आम्हाला त्यांच्या समस्या येऊन राहिल्या. उदाहरणार्थ एखादी समस्या जर सांगतो म्हटलं तुम्हाला, तर आमचे जे वरिष्ठ आहे, आमचे जे नेतागण आहे, ते खूप पंक्च्युअल आहे आणि कामामध्ये खूप अग्रेसिव्ह आहे. आज महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हटलं तर अठरा अठरा तास काम करतात. मान्य श्री दे बावनकुळे साहेब जे पालकमंत्री आहे अमरावती आणि नागपूर जिल्ह्याचे, तसेच ते महसूल मंत्री आहे, अठरा अठरा तास काम करतात. त्यांच्याकडे जे सुद्धा सर्वसामान्य बांधव जातात त्यांना ते त्यांच्या ॲप्लिकेशनवरती तुरंत रिमार्क मारतात. परंतु या ज्या रिमार्कवरती ब कधी बरेचदा काय होतं की डिले होतं डिले होतात जे ज्या डिपार्टमेंटला ते कार्यक्रम देतात तिथे डिले होतात. या हे रिझ्यूम आमच्याकडे येतात, या ॲप्लिकेशन्स आमच्याकडे येतात आणि ते पाठपुरावा करतो. आता कोणाला जर कॅलिपर हवा आहे, कोणाला कर्णयंत्र हवं आहे, कोणाला लिंब हवे आहे, हात हवे आहे, तर याकरता आम्ही वेगळे वेगळे एन जी ओजला आम्हाला टायअप झालेले आहे. उदाहरणार्थ ऑटोबोक जी खामलामध्ये संस्था आहे, त्यानंतर सक्षम म्हणून संस्था आहे हिंदुस्थान कॉलनीला, अशा बऱ्याचशा संस्था आता दिव्यांगजन संवाद कार्यक्रम किंवा आम्हाला जोडत आहे भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडीला, आणि यांच्या माध्यमातून आम्ही का त्या कामाला स्पीडअप करून राहिलो. आमचं काम आहे लवकरात लवकर दिव्यांगांचे प्रश्न कसे सोडवता येईल, हाच आमचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो घेऊन आम्ही पुढे वाढत आहोत.
दिव्यांग बांधवांना बांधवांसाठी आपण यापूर्वी पण अनेक कामं केलेले आहे. आता आपल्याला आणखीन शक्ती मिळालेली आहे. आपण सक्षमीकरण समिती समितीमध्ये आपण सदस्य आहात. अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत ते तुम्ही त्यांना वाचा फोडणारच. शेवटी जे दिव्यांगजन आहे ते आणखीन जुळले पाहिजे, ज्यांना माहिती नाही त्यांना माहिती मिळाली पाहिजे आणि ते आपले संवाद कार्यक्रममध्ये पण सहभाग त्यांचे होऊ शकतं. तर आणखीन लोक जुळले पाहिजे, त्यासाठी आपलं काय एक जनमानसमध्ये मेसेज राहणार?
आमचे जे नेता आहे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, ते त्यांना दैवी शक्ती प्राप्त आहे असं म्हणता येईल. त्यांना दूरदृष्टी खूप आहे, त्यांना लक्षात येते की कुठलं डेव्हलपमेंट कसं व्हायला पाहिजे.
बरोबर.
त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे की रोज तुम्ही दिव्यांगांच्या संपर्कात राहा, त्यांच्या समस्या समजा. आणि याकरिताच याकरिताच आम्ही मंगळवार ते शनिवार हा ऑनलाईन प्रोग्राम सुरू केलेला आहे रोज बारा वाजता. याच्या माध्यमातून आम्हाला असंख्य दिव्यांग रोज जोडत आहे आणि त्याला आम्ही त्या दिव्यांगांना पक्षाला तर जोडतच आहोत, परंतु त्यांच्या समस्यासुद्धा आम्ही सोडवून राहिलो. तर या माध्यमातून कसं आमचा विस्तार होऊन राहिला, पक्षाचाही विस्तार होऊन राहिला, एक्सटेन्शन होऊन राहिलं.
बरोबर, एक्सटेन्शन. बरोबर,
आणि एक्सटेन्शन तर ठीक आहे, आज भारतीय जनता पार्टी स्वतः एक खूप स्ट्रॉंग पार्टी आहे, तरी पण दिव्यांगांचा आधार आणि दिव्यांगांना आधार, दोघांचा आधार एकमेकांना आम्ही घेऊन या पार्टीला पुढे वाढवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत.
स्ट्रॉंग.
आणि दिव्यांगांना स्ट्रॉंग बनवण्याचा हा एक मानस आमचा आहे, ज्यामधून त्यांना भरपूर बेनिफिट होत आहे.
तर प्रेक्षकांनो, हे होते अमोल वालकेजी, अमोल वाळकेजी, अमोल देवाजी वाळकेजी. आपण एक डॅशिंग युवा नेतृत्व मिळालेलं आहे दिव्यांगजनांना आणि निश्चित रूपे तुम्ही आपण त्यांना न्याय देणार अशी आम्ही पण आशा बाळगतो आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलवर दिला त्याबद्दल सर आपलं धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.